आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. राज्यामध्ये या जयंतीनिमित्त एक उत्साह आहे, जोश आहे. राज्यामध्ये उत्साह आहे, मात्र ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे पदस्पर्श झाले त्या ठिकाणी जर शिवजयंती होत असेल तर त्या ठिकाणी काय माहोल असू शकतो याची तुम्ही कल्पना करू शकता. मी सध्या आग्र्याच्या लाल किल्ल्यावर आहे आणि मी तुम्हाला पहिलं किल्ल्याचा एक माहोल दाखवतो. आपण बघतोय याच गेटवर महाराजांचा सर्वात आधी पहिला अपमान करण्याचा प्रयत्न केला ते हेच गेट आहे आणि याच गेटच्या बाजूला या ठिकाणी आपण बघतोय विनोद पाटील यांचा आयोजित कार्यक्रम आहे. आणि त्यानंतर आपण बघू शकतो की या ठिकाणी भव्यदिव्यता तशीच आहे, कारण या हिरवळीवरच जो आहे या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. आणि एकंदरीतच आपण बघतोय की हा जो परिसर आहे हा परिसर नुसतं दिसायला तर चांगला दिसतोच, पण याच्या मागचा इतिहास जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर तो फार मजेशीर आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज पुरंदरचा तह करण्यासाठी मिर्झाराजेंसोबत आले त्यावेळेस या ठिकाणी त्यांना अडवण्यात आलं आणि या ठिकाणी राजांच्या लाईनमध्ये न ठेवता त्यांना सरदारांच्या लाईनमध्ये ठेवलं. महाराजांचं इथूनच डोकं सटकलं होतं आणि या बाजूलाच विनोद पाटीलांचा कार्यक्रम आहे. आणि याआधी छत्रपती शिवाजी महाराजांचा दरबारामध्ये जो अपमान केला त्याआधी मागच्या 2 वर्ष त्या ठिकाणी कार्यक्रम झाले. विनोद पाटील माझ्यासोबत आहेत. दादा, मी जसं आधी म्हटलं की महाराष्ट्रात जोश आहे, उत्साह आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, पण ज्या ठिकाणी छत्रपती होते, ज्या ठिकाणाहून छत्रपतींनी एक गर्जना केली, महाराष्ट्राचा स्वाभिमान कसा असतो हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला, त्याच ठिकाणी कार्यक्रम घेण्याचा काय तुमचा म्हणजे मानसिकता आहे, सूड आहे का काय याच्या मागे?
याच्या मागे दोन कारणं आहे. एक, अलीकडच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज फक्त महाराष्ट्राचे पुरते मर्यादित आहे का आणि एका विशिष्ट जातीपुरते मर्यादित आहे का, असं एक चित्र रंगवण्याचा प्रयत्न होत आहे. पण तसं नाही. महाराज ही देशाची संपत्ती, he is a national hero. हे महाराजांचे विचार देशात आपल्याला काम आहे पसरवण्याचे. दुसरा विषय असा होता की आमच्या मनात एक विचार आला की 350 वर्षापूर्वी किंवा त्याहीपेक्षा कमी जास्त काळामध्ये ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना नजरकैद करण्याचं काम केलं आणि त्याच वास्तूमध्ये छाताडावर उभा राहून आम्ही शिवभक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय ही घोषणा देऊ शकतो.
मी तेच म्हटलं, एक सूड भावना सुद्धा आहे याच्यात.
निश्चित निश्चित आहे. आणि महाराजांनी जो पराक्रम केलाय, 18 पगड जातीच्या शिवभक्तांना घेऊन पराक्रम केलाय, मावळ्यांना घेऊन पराक्रम केलाय, तो आजच्या पिढीला कळायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज काय आहे आज कळायलाच कोणी सांगायला त्याला तयार नाही. त्यामुळे महाराजांमध्ये नेमकं काय आहे आपण बघितलं. आजचा युवा 2 मार्क कमी पडले तर आत्महत्या करतोय, आजचा युवा बेरोजगार असला तर डिप्रेशनमध्ये जातोय. आणि त्यावेळेस तुम्ही विचार करा, इथून देश चालायचा, इथं बलाढ्य राजा औरंगजेब सारखा क्रूर राजा बसलेला आहे की ज्याच्या इशाऱ्यावर हिंदुस्थान चालायचा आणि त्या राजाच्या कैदेतून महाराज कुठल्या चातुर्याने इथून बाहेर केले असतील, तर ते विचार आपण केला तर आपल्या समोरचे संकट छोटे आहे. त्यामुळे महाराजांच्या ह्या वावरण्यामुळे तरुणांच्या पिढीला असलेले प्रश्न मार्गी लागू शकतात. आपण बघितलं की 5.5 लाखपेक्षा अधिक महिलांचे अत्याचारावरचे केसेस फास्टॅग कोर्टमध्ये पेंडिंग आहे. आणि ह्याच राजाने ज्यावेळेस कल्याणच्या सुभेदाराची सून आली ते स्वतःच्या सेनापतीला सांगितलं की मला माझी आई दिसते, हिला सन्मानाने परत करा.
सुभेदार.
आज कुठे गेले हे विचार? हे विचार आम्हाला सर्वांना मिळून दाखवायचे. त्यामुळे आम्ही शिवजयंती इथे नाकावर टिचून हिंदुस्थानाच्या राजाची जयंती करतोय, याचा मला आज आनंद आहे.
दादा, मला एक गोष्ट विचारायची वाटते की तुम्ही फार पोटतिडकीने बोललाय की महिलांवरचे अत्याचार आहेत, तरुण पिढी कसं भरकटत चाललेली, या सगळ्या गोष्टी बघता छत्रपती जर आज असते या माहोलमध्ये सगळ्या शिवाजी महाराज, त्यांनी काय केलं असतं बरं दोषींसोबत?
छत्रपती शिवाजी महाराज आज आपल्यामध्ये त्यांचे विचार आहेतच, महाराज आहेतच, परंतु आजच्या डेमोक्रसीमध्ये महाराजांनी ज्यांना कार्यभार दिलेला आहे ते काम होताना तसं दिसत नाही. मी कुठल्याही पक्षाला, नेतृत्वाला नाव ठेवणार नाही, परंतु तसं होतंय का? म्हणजे आपण बघितलं की अत्याचार करणारे लोकच सत्तात आणि विपक्षामध्ये विखुरले.
शिवाजी महाराजांचे विचार किती गरजेचे आहेत तरुणांमध्ये?
हेच मी आपल्याला सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांचे जर विचार आपण केले आणि तरुण पिढी तशा पद्धतीने वागली. मला एक सांगा, मावळे एकत्र येऊन राजांना अभिषेक करू शकता, छत्रपती होऊ शकतात महाराज, तर त्याच्यामुळे तरुणांमध्ये काय ताकद नाही आहे? कोणती क्रांती तरुणांनी घडवली? आपण इतिहास काढला तर स्वातंत्र्य सैनिक 80 ते 90% तरुण आहेत. तरुण काही करू शकतात, यांना दिशा देण्याचं काम माझ्या सगळ्या तरुणांना दिशा पाहिजे आणि ती दिशा आम्हाला महाराजाच्या रूपातून दिसते.
बरं, मला एक आता जेव्हा शेवटचा विचार होतो की काय या ठिकाणी होणार आहे संध्याकाळी, कोण कोण येणार आहे गेस्ट?
सांस्कृतिक कार्यक्रम आहे. महाराष्ट्र गीताने या आग्र्याच्या शिवजयंतीची आपण सुरुवात करणार आहोत. राष्ट्रगीतापर्यंत कार्यक्रम आहे. याच्यामध्ये आग्रा आणि महाराजांचं काय नातं आहे हे आपण दाखवणार आहोत. तसंच त्या काळामध्ये कशा पद्धतीने लढाई जिंकल्या जायचे ते शस्त्रच कोणाला माहीत नाही आहे, तर कोल्हापूरचे सर्वांना एकत्र करून ते शस्त्र कशा पद्धतीने चालवायचे ते आम्ही दाखवणार आहोत. महाराजांचा जन्मोत्सव होणार आहे. तसंच विविध सांस्कृतिक कार्यक्रमासोबत काही गीतांचा कार्यक्रम होणार आहे. गायक नितीन सरकटे व ज्येष्ठ गायक उत्कर्ष शिंदे देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा देखील गाण्याचा कार्यक्रम होणार आहे. सर्व मेजवानी देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि विशेषतः छावा सिनेमाचे जे आत्ताचे हिरो आहेत सुप्रसिद्ध, ज्यांनी महाराजांचे विचार पसरवले, ते विक्की कौशल या ठिकाणी येणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब येणार आहे, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब येणार आहे, रावसाहेब पाटील दानवे साहेब असणार आहे, आशिष शेलार साहेब असणार आहे, आमदार फुके साहेब असणार आहे, तसेच केंद्रीय मंत्री बघेल साहेब असणार आहे आणि विविध मान्यवर इथले उपाध्यजी मंत्री महोदय असणार आहे, महाराष्ट्रातले प्रमुख अधिकारी खारगे साहेब असणार आहे, विविध IAS अधिकारी विस्पुते मॅडम असणार आहे. सर्व अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांना एकत्र प्रशासन, शासन आणि शिवभक्त असं एकत्र मिळून आम्हाला पुढे जायचं, त्यामुळे शिवजयंती जोरात होईल.
जोरात होईल, दणक्यात होईल. निश्चितपणे मी ह्या गेटलाच साइन अप करेल की या ठिकाणी कार्यक्रम का महत्त्वाचा आहे. जसं विनोद पाटील म्हणाले की हा एक सूड हा शब्द जरासा वेगळा होईल, पण नाकावर टिचून या ठिकाणी कार्यक्रम, कारण याच गेटवर छत्रपती शिवाजी महाराजांना अडवून त्यांचा अपमानित करण्याचा प्रयत्न केला. त्याच गेटवर आज जय शिवाजी जय शिवरायचा मोठा नारा होणार आहे. निश्चितपणे ही शिवजयंती वेगळी आणि दणक्यातच असते. सिद्धार्थ गोदाम, न्यूज 18 लोकमत, आग्रा.